हे बघा किती छान मस्त कुरोडी फुललेली आहे रंग तर बघा पांढरा शुभ्र आलेला आहे कुरोडी एकदम कुरकुरीत झालेले तोंडात टाकताच विरगळते नमस्कार मी कविता कविता फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण गव्हाच्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत याआधी आपण गव्हाचा चीक कसा बनवायचा तो पाहिलेला आहे त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे किंवा वरील आय बटनवर क्लिक करून देखील तुम्ही हा चिकाचा व्हिडिओ पाहू शकतात या चिकापासून आपण कोरड्या पापड सांडगे करू शकतो पण आज आपण या चिकापासून कोरड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत आज मी तुम्हाला चीक हाटण्याची आधुनिक सोपी पद्धत दाखवणार आहे या पद्धतीने चीक हाटणे खूपच सोपे जाते यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेले आहे तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा ते आहे या बगाया है। मी आज ने जेचे में आता है या बघा मागच्या वर्षी ज्या पद्धतीने बनवल्या एवढ्या उरलेल्या आहे बघा याची ना भाजी खूप छान लागते खूप टेस्टी लागते भाजी त्याची त्याची पण रेसिपी ना मी नक्की शेअर करीक आहे ना मी दोन पात्यालांमध्ये ना समान मोजून घेतलेला आहे मी यासाठी मोजून घेतलेला आहे की आपल्याला चीक हट्टाना ना सोपा जाव एकदम घेतला ना तर खूप जड जातं त्यासाठी मी अर्धा अर्धा करून घेतलेला आहे आणि हा चीक आहे ना आता तर हेच चिकाचं मी जेवढं मेजरमेंट आहे ना तेवढंच पाणी आपण गॅसवर गरम करायला ठेवणार हे बघा या चिकापासनं ना अशा पद्धतीने आपण चिकाचे ची पापड करू शकतो हे पापड पण चवीला खूपच छान लागतात मस्त खुसखुशीत बनतात हे पापड किती छान पातळ झालेले आहे बघा पापड हे मस्त याची पण रेसिपी ना नंतर मी नक्की शेअर करेन पण आज आपण कुरड्या कशा करायच्या ते बघूया सर्वात आधी मी कढईला ना थोडस तेल लावून घेते तेल आहे ना सगळीकडे व्यवस्थित पसरून घेते म्हणजे आपला हा चीक आपण हटणार आहे ना तो चिटकणार नाही गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे बघा याच्यामध्ये ना मी पाणी घालते एक पातेलं हा एवढा चीक आहे एक पातेला आपला तेवढंच पाणी घेतलेलं आहे मी खाटताना तुम्ही जे काही पातेलं किंवा कढई घ्याल ना ते जाड बुडाची घ्या म्हणजे चीक आपल्या मला नाही खाली आणि व्यवस्थित जर तुमच्याकडे जाड बुडाचं नसेल ना तर त्या चीक हाटल्यानंतर ना त्याच्या खाली तवा ठेवा तुम्ही म्हणजे करपणार नाही आपल्याची आणि इकडे बाजूच्या गॅसवर ना मी एक ते दीड ग्लास पाणी जास्तीचं उकळायला ठेवलेलं आहे बघा गरम करायला आपल्याला लागलं ला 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 ना तर पटकन टाकायला बरं पडेल आता यामध्ये मी मीठ घालते एक दोन चमचे मीठ घालते मी यामध्ये मीठ घालताना जरा जपूनच घाला कारण वाळवणीच्या पदार्थांमध्ये ना जरा खारट लागतात चीख हाटण्याची ना मी एक सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे हे हँड मिक्सर आहे बघा याच्याने आपण चीख हाटणार आहे याच्याने चीख हाटायला ना खूप सोपा जातो याच्याबरोबर ना दोन ब्लेड मिळतात बघा हे असे हे आणि हे पण तर आपण याचा वापर करणार आहोत हे आधी याला फिट करून घेऊया या पद्धतीने जर चीक हटला ना आपण तर आपल्याला गाठी पण होत नाही खूप सोपा जातो चीक हटायला तर कसं हटायचं मी दाखवतो तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत आणायला चांगली उकळी आलेली आहे बघा गॅस आता मी कमी करते आणि एका हाताने ना हा चीक यामध्ये घालूया आणि चिकाची धार आहे ना एकदम बारीकच ठेवूया ती हँड मिक्सी आहे ना त्याच्याने खाटूया आता गॅस मिडियम करा हँड मिक्सीने अशा प्रकारे चीक पूर्ण हटून घ्यायचं आहे अशा प्रकारे हटल्यामुळे चिकामध्ये गाठी होत नाही प्रोसेस व्यवस्थित करण्यासाठी मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही किती सोपी पद्धत आहे बघा हँड मिक्सर मी चीक हटण्याची तर चीक हटायला दोन जणांची गरज असते ना हे एक जणां पण करू शकतो आणि हे मी दोन वेळा केलेला आहे जे नवीन लोक आहे ना जे पहिल्यांदाच करत असतील ना त्यांनी तर हे दोन वेळा थोडं थोडं केलं ना तर जड पण जात नाही आणि आपलं कुठं चुकतंय ना ते कळतं आपल्याला या कुरड्या करणं मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे खूप छान बनवते तिच्या पण कुरड्या खूप चांगल्या पांढऱ्या शुभ्र होतात मस्त चीक कुना -कुना चीक हा चीक खायला पण खूपच छान लागतो तसाच कोणाकोणाला दूध साखर टाकून आवडतो पण मला तसाच आवडतो आम्ही लहानपणी हा चीक खाण्यासाठी हायला कुरड्या करायला सांगायचो आम्हाला खाऊ द्या आणि नंतर उरलेला कुरड्या करू म्हणून अशा थोडी प्रोसिजर जर अशी मोठी आहे याची पण आपल्या हाताने कुरड्या के केल्या ना तर खूप आनंद होतो त्याचा मला पण जेव्हा कुरड्या जेव्हा पहिल्यांदा मी बनवल्या आणि जमल्या ना मला खूप मनापासून आनंद झाला होता की चला मला पण कुरड्या येतात म्हणून तुम्ही पण बनवून बघा अशा कुरड्याने हटल्यामुळे खूपच सोपा गेलेला आहे बघा चीक हटण जरा त्रासाच काम आहे एका टाकत आणि एका हटावं चीक आहे ना आपण आता चांगला आता व्यवस्थित वाफवून घेऊया चीक मला थोडासा घट्ट जाणवतोय त्याच्यात मी थोडस ना गरम केलेलं पाणी आहे ना ते टाकते एक अर्धी वाटी आधी आणि हे पाणी आहे ना परत मिक्स करून याच्यात पूर्ण टाकलेलं पाणी आहे ना चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं याच्यामध्ये पाण्याचा हात घेऊन ना जो मशीनला चीक लागलेला आहे ना तो पण सगळं काढून घेतो व्यवस्थित हा चिक आहे ना आपण आधी चांगला आता शिजून घेऊया चिक आपला शिजून होतोय आहे ना तोपर्यंत आपण ही पण तयारी करून घेऊया ह्या साच्याला ना आधी तेल लावून घेऊया हे बघा या साच्याच्या ज्या जाळ्या असतात ना यातली कोणती पण तुम्ही घेऊ शकता मी ही वापरणार आहे जाळी हे फारच बारीक आहे ही जरा मीडियम आहे याच्यापेक्षा पण एक मोठी आहे पण ती फारच मोठी आहे ही चांगली आहे बघा झाडी साच्याला ना आपण आधी तेल लावून घेऊया चीक आपला शिजतोय ना तोपर्यंत ही तयारी करून टाका कारण चीक शिजल्या शिजल्यात आपल्याला कुरोडी घालावं लागेल पाच मिनिट झाले बघा चीक शिजायला ठेवून आपण एकदा आपण हलवून घेऊया तो चिक चीक अजून नाही शिजलेला आहे चीक आहे ना व्यवस्थित शिजवून घ्या तुम्ही चीक जर कच्चा राहिला ना तर कुरडीचे तुकडे पडतात अख्खी कुरडी राहत नाही त्यासाठी चीक ना चांगला व्यवस्थित शिजवून घ्या तुम्ही अजून चीक आपला शिजलेला नाही आहे बघा हा एक पंधरा मिनिट तरी लागतात हा एवढा चीक शिजवायला आपल्याला बघा आता आपला छान आहे मस्त चकाकी पण आलेली आहे बघा चिकाला अशी चकाकी आली ना तर चीक चांगला व्यवस्थित शिजला असं समजायचं आणखीन दुसरी एक पद्धत आहे ती पण सांगते तुम्हाला असं थंड पाण्याचा हात घ्यायचा असा पाण्यामध्ये ना हात बुडवून घ्यायचा असा आणि असा चिकाला लावून बघायचं आहे बघा आपल्या हाताला ना चिक अजिबात चिटकत नाही चीक जर कच्चा असता ना तर आपल्या हाताला चिटकलं असत आपण याच्या कुरोड्या करूया आपण कुरड्या पाडण्यासाठी प्लास्टिक ना प्लास्टिकचा पेपर जर तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही तो घ्या नाहीतर मग अगा असा हे गव्हाचं पोत असतं बघा गव्हा तांदळाचं हे घेतलं तरी चालतं याच्या आपण कुरड्या मस्त निघतात आपल्या या कुरोड्यांना मी घरातच एक दिवस घालणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी दोन दिवस बाहेर होऊन देणार आहे आता आपण याच्या कुरवड्या करूया आजची काय साच्यामध्ये व्यवस्थित भरून तुम्ही आजची काय ना लगेच तुम्ही झाकून ठेवा हा आपल्याला थंड नाही करायचा आहे गरम गरमच कुरड्या करायच्या आहे झाल्या ना तर मग त्रास होतो आपल्याला कुरड्या करायला आता आपण याच्या कुरड्या करूया कुरडयामध्ये ना मी एक एकच वेडा घेत आहे तुम्ही दोन तीन पण घेऊ हो शकता मी मुद्दा एक एक, एक वेडा घेत आहे की कमी तेलामध्ये पण या कुरडया मग तळल्या जातात जास्त वेडे घेतले ना मग त्याला जास्त तेल लागतं कढईमध्ये छान मस्त कुरडया होत आहे बघा आपल्या ह्या पांढरा शुभ्र मस्त झालेला आहे कुरडे हा चीक आपण हटलेला आहे ना हे तुम्ही चिकाचं पातेलं गरम पाण्यामध्ये ठेवलं तरी चालेल म्हणजे चीक आपल्याला थंड होणार नाही माझं हे कमी प्रमाणात आहे म्हणून मी तसं केलेलं नाही आहे एक टीप सांगते आहे तुम्हाला मी म्हणजे शेवटपर्यंत आपली कुरडी ना चांगली व्यवस्थित पडेल तर थंड झाल्यावर ना या कोरड्या व्यवस्थित पडत नाही मस्त कुरड्या पडत आहे बघा आपल्या

आणि सा जे कोणी नवीन लोक शिकत असेल पहिल्यांदाच त्यांनी तर माझ्याप्रमाणे असं हा अर्धा अर्धा करून बघा म्हणजे त्रासही होणार नाही आणि बिघडतो कुठे तेही कळेल आपल्याला चीक आपला व्यवस्थित शिजलाय की नाही यासाठी बघण्यासाठी एक टीप सांगते मी तुम्हाला या कुरड्या ना शिजल्यावर या अशा उचलत्या आल्या पाहिजे तर समजायचं तुमचा चीक आहे ना व्यवस्थित चांगला शिजलेला आहे त्या उचलून आपण एका साईडला ठेवू शकतो आणि जागा पण करू शकतो तर कच्चा राहिला असताना तर मग तुकडे पडले असते या कुरड्या मी एक दिवस घरातच पंख्याखाली वाळवणार आहे नंतर त्यांना ऊन दाखवणार आहे या बघा या कुरड्याना आपल्या मस्त वाळून झालेल्या आहे एक दिवस मी घरात वाळवलेला आहे आणि दोन दिवस ना उन्हामध्ये कडक छान वाळवलेला आहे बघा या कुरड्या आता मी कुरुडे तळून दाखवते तुम्हाला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा कुरड्या तळताना ना तेल चांगलं गरम करून घ्या तुम्ही तरच कुरड्याना चांगल्या फुलतात छान मस्त पांढरी शुभ्र कुरडी झालेली आहे बघा मस्त फुललेली आहे या रेसिपी मध्ये मी भरपूर तुम्हाला टिप्स पण सांगितलेल्या आहेत त्या सर्व जर टिप्स फॉलो केल्या ना तर तुमच्या पण कुरड्या मस्त चांगल्या बनतील हे कुरडीचं शूट करायला मला पूर्ण नऊ ते दहा दिवस लागलेले आहे खूप मेहनत घेतलेली आहे शूट करताना हे तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ माझा बघत असाल ना तर जरूर सबस्क्राईब करा आणि एक लाईक तो बनताही आहे बघा कुरड्या तळून झालेला आहे आपल्या फारच खुशखुशीत झालेल्या आहे कुरड्या तोंडात टाकताच विरगळतील ही कुरडी एक कुरडी ना तुम्हाला तोडून पण दाखवते बघा किती क्रिस्पी आणि खस्ती झालेली आहे बघा खूप मस्त झालेल्या आहे या कुरोड्या बघा किती छान पांढऱ्या शुभ्र कुरोड्या झालेल्या आहे यामध्ये मी भरपूर टीप सांगितलेले आहे या सर्व टीप मी माझ्या अनुभवातूनच शिकलेली आहे कुरोड्या करताना तुम्ही या गोष्टींची काळजी घ्या गहू भिजवताना कुरोड्यांसाठी गहू जुनाच घ्या जर तुम्ही गव्हाच्या कुरोड्या फेब्रुवारी मार्च मध्ये करत असाल तर गहू भिजवताना तीन दिवस आणि तीन रात्र गहू भिजवा आणि चौथ्या दिवशी गव्हाचा चीक वाटायला घ्या आणि जर तुम्ही एप्रिल आणि मेमध्ये कुरड्या करत असाल तर दोन दिवस गहू भिजवा आणि तिसऱ्या दिवशी गव्हाचा चीक वाटायला घ्या कारण फेब्रुवारी आणि मार्चमध्ये वातावरण थोडे थंड असते आणि एप्रिल आणि मेमध्ये उष्णता जास्त असल्यामुळे लवकर गहू भिजतात गव्हाचा चीक काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच कुरड्या न करता चिकावरचे पाणी दिवसातून तीन ते चार वेळा तरी बदला त्यामुळे चीक पांढरा शुभ्र होईल आणि जी काही ताम उरली असेल ती पाण्याबरोबर निघून जाईल व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चीक बनवताना तो जास्त पातळही नको आणि घट्टही नको चीक घट्ट झाल्यावर कुरड्या फुलत नाही आणि पातळ झाल्यावर साच्यातून व्यवस्थित पडत नाही या सर्व टीप फॉलो करून तुम्ही कुरड्या नक्की करून बघा तुमच्याही कुरड्या नक्की चांगल्या होतील या कुरड्या आंब्याच्या रसाबरोबर खूप छान लागतात या अक्षतित्याला तुम्ही पूर्णाची पोळी आंब्याचा रस या कुरड्याचा बेत नक्की करून बघा तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद